खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
एक कोटी तीस लाख बहिणींच्या खात्यावर रक्षाबंधन भेट जमा होणार, योजना निवडणुकीनंतरही चालू राहील, हा दादांचा वादा. रक्षाबंधनच्या दिवशी राज्यातील एक कोटी तीस लाख बहिणींच्या खात्यावर रक्षाबंधन भेट पंधराशे रुपये जमा होणार आहे. अजित पवार शब्दांचे पक्के असून सदरची योजना निवडणुकीनंतरही चालू राहील, हा दादांचा वादा आहे. विरोधक सरकार विरोधात नकारात्मक वातावरण तयार करत असले तरीही आमचं सरकार सर्व जाती धर्माच्या समूहांना एकत्रित घेऊन जाणारं सरकार असून अल्पसंख्याक व मागासवर्गीय समाजातील मतांवर निवडून येणाऱ्यांनी त्या समाजाच्या उन्नतीसाठी काही केलं नाही, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना लगावला. इचलकरंजी येथील राष्ट्रवादी भवन या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
इचलकरंजी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी भवन या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमाला पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे म्हणाले, इचलकरंजी शहरातील वस्त्रोद्योग हा अनंत अडचणीतून जात असून वस्त्रोद्योग टिकवण्यासाठी शासनाच्या मदतीची गरज असल्याचं सांगत शहरासाठी जवळचा असणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही तातडीनं निकाली काढण्याची मागणी केली. तसेच शहरामध्ये असणाऱ्या झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करणं, सर्व शासकीय कार्यालय एकत्रित आणण्यासाठी मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयाची इमारत उभी करावी, शहरातील मिळकतीबाबतचा एक आणि शास्तीचा प्रश्न ताबडतोब सोडवावा इत्यादी प्रश्न निकाली काढण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे अशी विनंती केली. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सर्व विभागाची एकत्रित बैठक लावून शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा वस्त्रोद्योगातील वीज बिल सवलतीचा प्रश्न मार्गी लावू, तसेच शहराला पिण्याचं शुद्ध व मुबलक पाणी मिळवण्यासाठी जातीनं लक्ष घालण्याचं आश्वासन दिलं. तर केंद्र सरकारच्या तीन कोटी घरकुलांच्या योजनेतून झोपडपट्ट्यांचे पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्न केले जातील. I G M हॉस्पिटलमध्ये मनुष्यबळाअभावी रुग्णांवर उपचार करणं कठीण झालं असल्यानं निदर्शनास आल्यानं I G एममध्ये नोकर भरती करण्याचे आदेश दिले असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं.
महायुती सरकारनं समाजातील सर्व घटकांच्या उन्नतीसाठी विविध योजना राबवल्या आहेत. त्या योजनांचा लाभ कार्यकर्त्यांनी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. कार्यक्रमास अमित गाताडे, श्रीनिवास कांबळे, धोंडीलाल शिरगावे, बाळासाहेब देशमुख, बिल्किस मुजावर, अभिजित आवळे, अशोक पाटणी, सुभाष मालपाणी, संजय साळुंखे, अशोक पाटील, तौफिक मुजावर यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवारसह विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.